नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, दिवाळी संपलेली आहे. दिवाळी दोन हजार पंचवीस पूर्ण झाली आहे, आपल्या पाच दिवसांचा दिवाळीचा सण. आणि आता आपण सगळे रेग्युलर आपल्या कामाला लागणार. जसं की दादा आहेत ते नोकरीला जाणार, ज्या गृहिणी आहेत ते घरचं काम किंवा काही ऑफिस जात असतील त्या ऑफिस जाणार. हळूहळू मुलांच्या शाळा पण सुरू होणार, ट्युशन क्लास तर जवळजवळ सुरू झालेले आहेत सगळ्या मुलांचे. काही माझ्या मैत्रिणी जे आहेत त्या माहेरी आलेल्या असतील, त्या आता हळूहळू जायची तयारी करणार माहेरातून. ज्या नव्या वाईफ्स आपण घरची साफसफाई करून भरल्या होत्या आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आता ते वाईफ्स तर आपल्या राहणारच आहेत, पण जे आपण आनंद अनुभवला या थोड्या दिवसांमध्ये तो आता वर्षभर आपल्याला संग्रह करून ठेवायचा आहे. का? कारण की आता दिवाळी गेलेली आहे. मी जेव्हा लहान होती तेव्हा एक ॲडव्हर्टाईज यायची टी व्हीवर, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. तर ती ॲड आज पण येते आणि ती ॲड बघून खरंच लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. लहानपणी आजच्यापेक्षा काही वेगळी दिवाळी होती. तेव्हा परिस्थिती पण मध्यम होती सगळ्यांची, सगळ्यांची माहीत नाही पण आमची तर होतीच. पण खूप आनंदाने हा दिवाळी सण आम्ही साजरा करायचे तेव्हा पण आणि आता पण. खरंच हा दिवाळी गेल्यामुळे आज मला एक व्लॉग या दिवाळी संपली त्याच्यासाठी बनवावा असा वाटला, कारण किती आनंदाचे दिवस असतात हे. जे बाहेर काही नोकरी करण्यासाठी गेलेले असतात, काही मुलं शिकण्यासाठी गेलेले असतात, ते एक पक्षी म्हणून ते दिवाळी किंवा सणवाराच्या निमित्ताने घरी येतात आणि जसे दिवाळीच्या सुट्ट्या संपतात तसं परत आपापल्या कामावर, आपापल्या जिथं शिकत असतील जायला निघून जातात. आता घरचे जे मुलं आहेत किंवा कर्ता पुरुष जे आहेत, जे बाहेर कमवण्यासाठी जात आहेत, ते फक्त पाहुणे म्हणून आपल्या घरी येतात. का? कारण ते सुट्ट्यांमध्ये येत असतात. आणि हा दिवाळी जो आहे तो पूर्ण वर्षाचा असा एक सण आहे की भरभरून लोक त्याच्या आठवणी मनामध्ये संग्रह करून घेतात आणि प्रत्येक जण दिवाळीला आपापल्या घरी येत असतो. पण फ्रेंड्स, आता सुट्ट्या संपल्या आहे. ते पक्षी जे आपल्या घरी उडून आलेले होते दिवाळीच्या निमित्ताने, ते आता परत आपापल्या कामावर जाणार. आपापल्या मुलं पण आपल्या आता शाळा सुरू होतील, ट्युशन सुरू होतील, अभ्यासा शाळेतून जो होमवर्क दिलेला आहे ते होमवर्क पूर्ण करणार. गृहिणी ज्या आहेत त्या आपल्या रेग्युलर रुटीनला, जसं की मुलं शाळेत ट्युशनला जातील त्यांच्या हेल्पला, त्यानंतर आपले हजबंड जॉबला जातील त्यांचा डबा, दिवाळीच्या निमित्ताने काही स्त्रिया माहेरी गेलेल्या असतात, सुख समाधानाने जे थोडे दिवस काढतात आणि परत आता स्वतःच्या घरी जातात, तिथं पण त्यांना सुख समाधान असतंच, पण एक माहेराची ओढ वेगळीच असते. आणि हा दिवाळी हा सण एवढा मोठा आहे की प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण आपल्या माहेरात जावं, थोडं आपल्या आई वडिलांसोबत, भाऊ वहिनीसोबत आनंद आपण त्यांच्या आनंदात सहभागी व्हावं. आणि आनंदात फक्त सहभागच नाही घ्यायचा असतो, पण जी ते आपलं माहेर सोडून गेल्यानंतर एक ऊब असते माहेराची, सर्व मैत्रिणी लहानपणीच्या भेटतात, त्यानंतर आपल्या भावाची मुलं असतात त्यांच्यासोबत काही वेळ ती घालवते एक स्त्री, तेव्हा तिला आपल्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. ही मायेची ऊब जे प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की मिळावी, सासरी गेल्यानंतर ती स्वतः जबाबदारी घेते, स्वतः एक आई होते आणि पण त्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तिलाही कधीतरी एक मायेची ऊब पाहिजे असते आणि ती ही दिवाळीच्या सुट्ट्यांच्या निमित्ताने, मुलांच्या सुट्ट्यांच्या निमित्ताने त्या स्त्रीला भेटत असते. म्हणून फ्रेंड्स, ही दिवाळी जी आहे ती फक्त एक आनंद म्हणून नाही, तर एक दुसऱ्यांना वेळ देण्यासाठी, आपले नाते लहान, आता समजा की एक स्त्री गेली माहेरी, तिची लहान लहान मुलं आहेत, ते सणाच्या निमित्ताने आपल्या आजी आजोबांना, मामा मामीला किंवा आपल्या जे बाहेर गेलेले लोक घरी येतात, तर त्या दिवाळी सणाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि एक दुसऱ्यांचं प्रेम जेव्हा त्या लोकांना भेटतं तेव्हा अधिक त्यांचं नातं जे आहे ते मजबूत होतं. आणि हा दिवाळी हा फक्त खाण्यापिण्याचा, नवीन कपड्यांचा, फटाके फोडण्याचा आणि इकडे तिकडे फिरण्याचा आनंद नव्हे, एक दुसऱ्यांना समजून घेण्याचा, एकमेकांविषयी असलेले प्रेम व्यक्त करण्याचा हा देखील सण आहे. आणि खरंच ही दिवाळी जी आहे ती सर्वांसाठी खूप अतिशय महत्त्वाची आहे. लहान, मोठे, छोटे, वयस्कर प्रत्येक व्यक्तीला दिवाळी हा सण आवडत असतो, बरोबर ना? तर फ्रेंड्स, आपण सर्वांनी दिवाळीची मजा केलेली आहे. आता आपण परत आपापल्या कामाला लागू. तुम्हाला आजचा माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. यूट्यूबवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी जे पण व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तेव्हाच मिळतील जेव्हा तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.